आजच्या व्हिडिओमध्ये आपण लच्छा कांदा बनवणार आहोत. तर हा लच्छा कांदा बनवण्यासाठी मी इथे तीन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहे. सर्वात आधी आपण या कांद्यांना सोलून घेऊया. तर बघू शकता मी या प्रकारे हा कांदा सोलून घेत आहे. याच प्रकारे आपल्याला सर्व कांदे सोलून घ्यायचे आहेत आणि सोलून झाल्यानंतर यांना कापून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे कापून गोल आकारामध्ये घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे गोल आकारामध्ये कापून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता याचे हे लेअर लेअर जे आहेत ते अलग काढायचे आहेत. बघू शकता ह्या ज्या रिंग्स आहेत त्या अलग करायच्या आहेत या प्रकारे. आता आपण सर्व कांद्यांना याच प्रकारे कापून त्यांच्या रिंग अशा अलग अलग करून घेऊया. बघू शकता सर्व कांदे आपण या प्रकारे कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला या कांद्यांना थंड पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आहे. थंड पाण्यामध्ये पंधरा मिनिटं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे टाकून ठेवायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि पंधरा मिनिटांनंतर यांना पाण्यामधून काढून घ्यायचं आहे. तर मी एका दुसऱ्या वाट्यामध्ये यांना पाण्यामधून काढून घेत आहे. बघू शकता थंड पाण्यामध्येच टाकून ठेवायचं आहे आपल्याला या कांद्यांना. सर्व कांदे काढून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडासा इथे आमचूर पावडर टाकूया. तुम्ही चाट मसाला पण टाकू शकता. त्यानंतर इथे मिरची पावडर टाकूया. चवीनुसार सर्व आपल्याला टाकायचं आहे इथे. त्यानंतर चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडा धना पावडर टाकून घेऊया. धना पावडर टाकल्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊया. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपल्याला इथे लिंबू पिळून घ्यायचं आहे. मी येथे एक लिंबू पिळून घेत आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत असेल तर लिंबू आणखीन टाका तुम्ही. तर आपण बिया काढून घेऊया. आणि त्यानंतर आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे, जेणेकरून जे आपण मसाले टाकलेले आहेत ते सर्व रिंगला लागले पाहिजे, तसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर बघू शकता आता आपला लच्छा कांदा एकदम रेडी झालेला आहे. तुम्ही याला जेवणासोबत, पोळीसोबत खाऊ शकता. खूपच चविष्ट लागतो हा लच्छा कांदा. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूपच tasty लागतो. बघू शकता काय भारी दिसतंय झणझणीत बघायला. जेवढं बघायला सुंदर दिसतंय तेवढंच खायला पण चविष्ट लागते. एकदा तरी या पद्धतीने नक्कीच बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.